नमस्ते. आज अ, आपण सोंडोली गावच्या नेर्लेकर कुटुंबामध्ये आलेलो आहे आणि आज या नेर्लेकर कुटुंबामधला हा होतकरू युवक आज महाराष्ट्र पोलीस दलामध्ये अ, भरती झालेला आहे. त्याच्याकडून आपण त्याच्या अ, त्याची जी मेहनत आहे, कष्ट आहे, ते आज आपण अ, Warana Express Newsच्या माध्यमातून आज त्याच्याकडून आपण जाणून घेणार आहे. तर संकेत, मला सांग, आज अ, सकाळी ज्यावेळी पहाटे तुला ज्यावेळी समजलं चार वाजता की आपण म- महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती झालोय, मुंबई शहर दलामध्ये अ, पोलीस दलामध्ये भरती झालोय, त्यावेळची तुमची काय भावना होती?
त्यावेळी भावना एकच होती की सगळ्या कष्टाचं फळ भेटल्यासारखं वाटत होतं. आई वडिलांचा चेहरा आणि मित्रांचा आणि आतापर्यंत झालेल्या सर्व कुस्ती क्षेत्रातील असू दे किंवा अकॅडमिक क्षेत्रातील असू दे, सर्व गुरूंचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर होता आणि आनंदाश्रू येत होते.
आज एवढ्या दिवसानं त्यानं जे कष्ट केले, मेहनत केली, त्याचा त्याला सकाळीच आज पहाटे चार वाजता फोन आला आणि त्याच्या सर्व जे ज्यांना अं, जे हितचिंतक होते त्यांची सर्वांची त्यांनी आठवण करून आजच्या दिवसाला त्यांनी सुरुवात केली. दुसरा प्रश्न असा आहे की आज महाराष्ट्र दलामध्ये, पोलीस दलामध्ये ज्यावेळी भरती झाला तर याचं श्रेय नेमकं कोणाला जात?
याचं श्रेय तर सर्वप्रथम माझे आई वडील, घरचे सर्व आई वडील असतील, भाऊ असेल, आजी असेल, चुलते असतील, सर्व आमचा नेर्लेकर परिवार असेल त्यांना जातं. आणि यानंतर झालं तर माझे अकॅडमीतील सर्व गुरु असतील, रोडे सर असतील, चोरगे सर असतील आणि माझे जीवाभावाचे भावासारखे मित्र आणि मित्रासारखे भाव, यात काही कंपॅरिझन करू शकत नाही. तेच अं, माझे अं, सर्वात प्रिय मित्र म्हणजे सूरज सावंत भैया यांचा मला पहिल्यापासूनच सपोर्ट राहिला आहे आणि कायमस्वरूपी राहील हीच, आणि त्यांचा मी मनापासून आभार आहे.
निश्चितच आहे, सूरज भाई यांचा यांना मार्गदर्शन स- संकेतला लाभलेलं आहे. पण संकेत, मला एक सांग, तिसरा प्रश्न असा आहे की आज महाराष्ट्र पोलीस दलात अं, आपण भरती झाला, पण याच्या पुढचं काय अं, ध्येय आहे का?
याच्या पुढचं तर ध्येय आहेच, पण आता कसं आहे, हेही ध्येय कुणाला माहित नव्हतं. ध्येय पूर्ण झाल्याशिवाय ध्येय सांगायचंच नसतं. पुढील ध्येय आहे निश्चितच पूर्ण करण्यात येईल तेव्हा समजेल.
तर हे होते संकेत नेर्लेकर. आज त्यांची पोलीस दलामध्ये भरती झाले आणि त्यांना घडवण्यात ज्यांनी अं, अफाट कष्ट केले, मेहनत केल्या, अं, अं, परिणामी दुसऱ्यांचा रोजगार केलाय, असे त्यांचे आई वडील आहेत आपल्या समेत. अं, ते त्यांचे वडील बाळू नेर्लेकर यांच्याशी आपण अं, बातचीत करतोय आज. अं, मला एक सांगा बाळू भाऊ, आज आपल्या लेकाने एवढं अभूतपूर्व पोलीस दलामध्ये यश मिळवलंय, काय वाटतंय, काय भावना आहे?
मला आनंद वाटतोय, माझा मुलगा भरती झाला म्हणून.
आनंद वाटतोय.
आम्ही त्याला विचारलं की तुला काय करायचं का, म्हणजे भरती व्हायचं भरती हो. आम्ही काय नाही काय बोललो नाही.
म्हणजे थोडक्यात काय तर यांचा पूर्णपणे पाठिंबा होता, त्यांच्या आईचा सुद्धा पाठिंबा होता. अं, तर त्यांची आई आपल्या समेत आहे. अं, काय वाटतंय, काय अं, आपल्या लेकाने एवढं पोलीस दलात एवढ्या म, गरीब गरिबीतनं पोलीस दलात भरती झालाय, काय वाटतंय?
मोठं धाडस केलं संकेतने.
अं, भैया, मला एक सांगा, आज अं, संकेतनं आपल्या समोर एक इच्छा व्यक्त केली काही दोन वर्षापूर्वी की मला पोलीस दलात भरती व्हायचं किंवा आर्मीमध्ये भरती व्हायचं, अं, त्यावेळी कसं मार्गदर्शन केलं, काय सांगितलं तुम्ही?
मी संकेतचा प्रवास तुम्हाला लहानपणापासूनच सांगेल. संकेत लहानपणापासूनच अ, मराठी शाळा हायस्कूल पासूनच शाळेत खूप अ, हुशार विद्यार्थी होता. पण अ, घरची जराशी थोडीशी कंडिशन बिकट असल्यामुळे तो काही ह्याच्यानुसार थोडासा मागे पडला होता. त्यांच्या आता वडिलांचा आपण सगळ्यांना गावाला माहित आहे, वडील अ, इकडे तिकडे काम करून, आई घरातले काम करून, भाऊ त्याचा आता दहा अकरा हजार रुपये पेमेंट बाहेर घेऊन सर्व हा कुटुंब थोडक्यात असा वावरत होता. पण संकेत लहानपणा हुशार होता. त्यांना बारावी झाल्यानंतर संकेतची तो ठराविक कालावधीसाठी आपल्याला घरची कंडिशन माहिती असल्यामुळे, घरी कंडिशन नसल्यामुळे तो एका ठिकाणी जॉब पण करत होता. कॉलेज विथ जॉब करत तो. आणि एकदा एक वेळ अशी आली संकेतला की त्याचं कुठेतरी टॅलेंट हे वाया जाते, हे जेव्हा त्या लक्षात आलं तेव्हा तो त्यानं तो जॉब सोडला आणि विथ सर्व सहकारी त्याच्या मित्रांसोबत आला की बाबा मला भरती करायची आहे म्हणून. म्हणजे विथ माझं श्रेय असं काही नाही, त्याच्या चुलत्यांचं श्रेय आहे, सर्व मित्रांचे श्रेय आहे. त्यासाठी त्याला एक चांगलं मार्गदर्शन म्हणून त्यांना अकॅडमी जॉईन केली आणि स्वकष्टानं स्वतःच्या हिमतीवर त्यानं आज हे पद मिळवून दाखवले आहे. आणि आम्हाला संकेतचा सार्थ अभिमान आहे. आणि म्हणतात ना, यश हे अंतिम नसतं, अपयश हे घातक नसतं. या दोन खेळाची मजा मजा लुटाय ध्येय लागतं. हे फक्त ध्येय काय असतं हे फक्त संकेतच तुम्हाला सांगू शकतो. आणि आम्हाला त्याच्या मी पुढील वाटचालीत त्याला शुभेच्छा देतो आणि आमचं सहकार्य त्याला आयुष्यभर असंच राहणार. आणि इथून पुढे संकेत पुढे तुमच्या तुमच्या आतले एक्झाम असू दे, पी एस आय असू दे, पुढच्या पोस्टिंग असू दे, यासाठी संकेत परिपूर्ण प्रयत्न करेल आणि त्यात यशही मिळवून देईल, एवढंच आम्हाला त्याचा विश्वास आहे.